राम राम धुळेकर, मी प्राध्यापक ललित खैरनार, मोटिवेशनल स्पीकर, सूत्रसंचालक, लेखक, कवी आणि समुपदेशक येत आहे आपल्या धुळे नगरीमध्ये. मला आमंत्रित केलेलं आहे अहिर शिंपी पंच संलग्न धुळे शहर शिंपी समाज महिला मंडळ यांच्या वतीने आयोजित आपल्या सगळ्या महिलांसाठी हिंदू नववर्षानिमित्ताने हिंदू नववर्षानिमित्ताने जागर स्त्री सामर्थ्याचा, जागर स्त्री शक्तीचा या निमित्ताने महिलांसाठी आवडणारा कार्यक्रम, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारा आपला आवडता खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा म्हणजे होम मिनिस्टर, हो होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमात असणार आहे भरपूर धमाल मस्ती मनोरंजन. विजेत्या महिलांना मिळणार आहे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या मानाची पैठणी. इतर विजेत्या महिलांना असणार आहे आकर्षक भरपूर सरप्राईज पारितोषिक. कार्यक्रम असणार आहे रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ठीक दुपारी बारा वाजता. ठिकाण स्वामीनारायण मंदिराजवळ सुरते मंगल कार्यालय, देवपूर. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत प्राध्यापक सौ सुषमाताई सावळे, राष्ट्रीय महिला अध्यक्षा, अखिल भारतीय मध्यवर्ती संस्था महिला आघाडी. श्रीमती अरुणाताई कापडणेकर, माजी अध्यक्षा, धुळे शहर. श्री मणिलाल शिंपी, आर एस पी अधिकारी, शिक्षक युनिट कमांडर. श्री नरेंद्र लक्ष्मण भांबरे, विश्वस्त, अखिल भारतीय मध्यवर्ती संस्था. श्री रमेश छगन शिरसाट, अध्यक्ष, अहिर शिंपी पंचमंडळ धुळे. श्री भालचंद्र दत्तात्रय भांडारकर, चेअरमन, संत नामदेव महाराज नागरी सहकारी पतसंस्था, देवपूर, धुळे. याचबरोबर अध्यक्षा सौ ज्योतिताई जाधव व सचिव सौ रंजना जगताप. याचबरोबर आपण सर्व समाजातील बंधू भगिनी, प्रमुख व्यक्तिमत्व, सर्वच घटक या कार्यक्रमासाठी महत्वाचे आहात. या सुंदरशा कार्यक्रमाचे आयोजक आहेत धुळे शहर शिंपी समाज महिला मंडळ कार्यकारिणी व पदाधिकारी. कार्यक्रमाला अनमोल सौजन्य अहिर शिंपी पंचमंडळ व धुळे शहर युवा कार्यकारिणी. आपण सर्वांनी हा कार्यक्रम आनंद घेण्यासाठी, भरपूर बक्षीस जिंकण्यासाठी जरूर यायचं आहे. मी येतोय, आपण देखील सर्वांनी कार्यक्रमाला जरूर या.